विश्वासाचं दुसरं नाव, सहकाराचा हा प्रभाव. गावोगावी जनमानसात उमटवू विकासाचा ठसा. सत्य अचूक आणि वेगवान, सहकार क्षेत्राची ही शान. प्रत्येक बातमी, प्रत्येक मुद्दा फक्त Sahakar Varta, Sahakar Varta.
नमस्कार, सहकार वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. कधी विचार केला आहे का की सहकारी पतसंस्था चालतात तरी कशा? त्यांचे मोठे मोठे आर्थिक निर्णय कोण घेतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सभासदांच्या पैशांची सुरक्षितता कशी जपली जाते? या सगळ्या कळीच्या प्रश्नांची उत्तरं खरं तर एकाच दस्तवेजात सापडतात आणि तो दस्तवेज म्हणजे संस्थेची उपविधी. आज आपण याच उपविधींचं म्हणजेच संस्थेच्या कारभाराच्या मूळ संहितेचं अगदी सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तर मग या विश्लेषणात आपण सहा महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. आपण अगदी मुळापासून म्हणजे संस्थेच्या पायाभूत नियमांपासून सुरुवात करू. त्यानंतर संस्थेची उद्दिष्टे आणि तिच्या मर्यादा समजून घेऊ. मग संस्थेचे खरे मालक म्हणजे सभासद, त्यांचे हक्क आणि कर्तव्य काय आहेत हे पाहू. त्यानंतर प्रशासनाची जबाबदारी, आर्थिक नियम आणि शेवटी संस्थेचा कारभार लोकशाही पद्धतीने चालवणारा कायदेशीर प्रक्रिया नक्की कशा काम करतात हे सविस्तरपणे जाणून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिला विभाग आहे उपविधी, संस्थेचा पाया. याला अनेक जण संस्थेच्या कारभाराची राज्यघटना असं म्हणतात आणि ते अगदी बरोबर आहे, कारण याच नियमांच्या भक्कम चौकटीत राहून संस्थेचा संपूर्ण कारभार चालवला जातो आणि संस्थेची दिशा ठरते. तर मग एक सरळ प्रश्न समोर येतो, आपल्या संस्थेची राज्यघटना कोणती? हा प्रश्न जरी साधा वाटत असला तरी या एका प्रश्नावर संस्थेचं संपूर्ण भवितव्य अवलंबून आहे. कारण संस्थेचा प्रत्येक निर्णय, प्रत्येक व्यवहार आणि प्रत्येक धोरण हे याच राज्यघटनेवर म्हणजेच उपविधींवर आधारित असतं. याचं उत्तर अगदी सोपं आहे. उपविधी, ज्याला आपण इंग्रजीत बायलॉज म्हणतो, हे संस्थेचं कामकाज चालवण्यासाठी तयार केलेले नियम आहेत. पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर हे नियम महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत रीतसर नोंदणीकृत केलेले असतात आणि यामुळेच त्यांना कायदेशीर वैधता आणि संरक्षण मिळतं.
पण ही उपविधी इतकी आवश्यक का असते? बरं, याची अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे ती संस्थेला कायदेशीर आधार देते आणि प्रशासकीय कामात शिस्त आणते. पण याहूनही महत्त्वाचं म्हणजे ती सभासदांच्या हक्कांचं संरक्षण करते. याच नियमांमुळे कारभारात पारदर्शकता येते, आर्थिक व्यवहारांना एक योग्य दिशा मिळते आणि समजा भविष्यात काही वाद निर्माण झालाच तर तो सोडवण्यासाठी एक कायदेशीर आणि निष्पक्ष चौकट तयार असते. ठीक आहे, एकदा संस्थेचा पाया पक्का झाला की पुढचा प्रश्न येतो, ही संस्था नक्की कशासाठी स्थापन झाली आहे, तिची दिशा काय आहे? आणि इथेच संस्थेची उद्दिष्टे आणि कार्यक्षेत्र महत्त्वाचे ठरतात, कारण हेच संस्थेची दिशा आणि तिच्या कायदेशीर मर्यादा दोन्ही स्पष्ट करतात. ह्या स्लाइडवरचं वाक्य बघा, हे सहकाराचं सार सांगतं. संस्थेचा मुख्य उद्देश निव्वळ नफा कमवणं नाही, तर सगळ्यात आधी ठेवीदारांचं हित जपणं आणि त्यासोबतच सभासदांची सामाजिक आणि आर्थिक प्रगती साधणं हा आहे. म्हणजे नफ्यापेक्षा सेवेला प्राधान्य, हे सहकाराचं मूळ तत्वज्ञान यातच दडलेलं आहे. आता कार्यक्षेत्र म्हणजे काय? तर ही संस्थेची कायदेशीररित्या ठरवून दिलेली एक भौगोलिक सीमा आहे. संस्था या सीमेच्या बाहेर जाऊन काम करू शकत नाही. आणि हो, जर या कार्यक्षेत्रात कोणताही बदल करायचा असेल तर त्यासाठी सहकार निबंधकांची लेखी पूर्वपरवानगी घेणं बंधनकारक असतं. बरं, संस्थेचं कार्यक्षेत्र तर ठरलं, पण या क्षेत्रात संस्था कोणासाठी काम करते? याचं उत्तर आहे सभासदांसाठी. सभासद हे फक्त कागदोपत्री मालक नसतात, तर तेच संस्थेचे खरे मालक आणि आधारस्तंभ आहेत. चला तर मग त्यांचे हक्क आणि कर्तव्य काय आहेत ते समजून घेऊया. सभासदांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा प्रकार आहे, तो म्हणजे क्रियाशील सभासद. आता क्रियाशील सभासद होण्यासाठी दोन मुख्य अटी आहेत. पहिली अट, गेल्या पाच वर्षांत कमीत कमी एका तरी वार्षिक सर्वसाधारण सभेला हजेरी लावली पाहिजे. आणि दुसरी अट, संस्थेच्या व्यवसायात म्हणजे कर्ज किंवा ठेव व्यवहारात थेट सहभाग असला पाहिजे. केवळ अशा क्रियाशील सभासदांनाच काही विशेष आणि निर्णायक हक्क मिळतात. हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, क्रियाशील सभासदांना मतदानाचा हक्क मिळतो, निवडणूक लढवण्याचा हक्क मिळतो आणि संस्थेच्या नफ्यातून लाभांश मिळवण्याचाही हक्क असतो. या उलट जे नाममात्र किंवा सहयोगी सभासद असतात त्यांना हे महत्त्वाचे हक्क मिळत नाहीत. याचा स्पष्ट अर्थ असा की जर संस्थेच्या महत्त्वाच्या निर्णयात आपला आवाज असावा असं वाटत असेल तर केवळ सदस्य असून चालणार नाही, तर क्रियाशील सदस्य असणं अनिवार्य आहे. हे खरं आहे की क्रियाशील सभासद मतदानानं संस्थेची दिशा ठरवतात, पण त्यांच्या वतीनं संस्थेचा रोजचा कारभार कोण पाहतं? ती जबाबदारी असते संचालक मंडळ आणि प्रशासनाची. हीच ती यंत्रणा आहे जी संस्थेचा कारभार चालवते आणि सभासदांना जबाबदार असते.
संचालक मंडळावर खूप मोठी जबाबदारी असते. ते फक्त व्यवस्थापक नसतात, तर ते सभासदांचे विश्वस्त म्हणून काम करतात. संस्थेसाठी धोरण ठरवण्यापासून ते आर्थिक व्यवहारांवर नियंत्रण ठेवण्यापर्यंत आणि कायद्याचं पालन होते की नाही हे पाहण्यापासून ते मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या कामावर देखरेख ठेवण्यापर्यंत प्रत्येक निर्णय त्यांच्या जबाबदारीवर असतो आणि ते सभासदांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध असतात. संस्थेच्या प्रशासकीय रचनेतला सर्वोच्च अधिकारी म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी, म्हणजेच सीईओ. अनेक संस्थांमध्ये त्यांना सचिव, व्यवस्थापक किंवा कार्यकारी संचालक अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. पण कायदेशीरदृष्ट्या ते सीईओ असतात आणि संस्थेच्या प्रशासकीय कामासाठी आणि संचालक मंडळाच्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी तेच जबाबदार असतात. आता आपण संस्थेच्या सगळ्यात संवेदनशील भागाकडे वळूया, तो म्हणजे आर्थिक नियमन आणि व्यवहार. हे नियम म्हणजे संस्थेच्या आर्थिक स्थिरतेचा कणा आहेत आणि तेच ठेवीदारांच्या पैशांच्या सुरक्षिततेची हमी देतात. यातला पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे सी आर आर, म्हणजेच कॅश रिझर्व्ह रेशो. आदर्श उपविधीनुसार प्रत्येक पतसंस्थेला तिच्या मागच्या तिमाहीतल्या एकूण ठेवींच्या कमीत कमी एक टक्का रक्कम चालू खात्यात किंवा रोख स्वरूपात रोजच्या रोज राखावी लागते. ही रक्कम अचानक येणारी गरज भागवण्यासाठी असते. दुसरा तितकाच महत्त्वाचा नियम आहे एस एल आर, म्हणजेच स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो. यानुसार संस्थेला तिच्या एकूण ठेवींच्या वीस टक्के रक्कम सरकारी किंवा मान्यताप्राप्त रोख्यांमध्ये, उदाहरणार्थ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुदत ठेवीत गुंतवून ठेवावी लागते आणि हे प्रमाणसुद्धा रोजच्या रोज राखणं बंधनकारक आहे. तर मग हे सी आर आर आणि एस एल आर इतके महत्त्वाचे का आहेत? याचं उत्तर अगदी सोपं आणि थेट आहे. हे दोन्ही नियम ठेवीदारांच्या पैशांची सुरक्षितता सुनिश्चित करतात. समजा संस्थेवर कोणतीही आर्थिक अडचण आली, तर या निधीमुळे ठेवीदारांचे पैसे परत करण्याची क्षमता संस्थेकडे राहते आणि संस्थेची आर्थिक स्थिरता टिकून राहते. ही एक प्रकारची आर्थिक सुरक्षा कवचच आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता ही स्लाइड बघा. ही सभासदांसाठी आणि पदाधिकाऱ्यांसाठी खूपच उपयुक्त आहे. यात विविध कर्ज प्रकार आणि त्यांच्या मर्यादा स्पष्टपणे दिल्या आहेत. उदाहरणार्थ, सामान्य कर्जासाठी जामीनदार लागतो आणि ते पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत मिळतं, तर वाहन तारण कर्ज हे वाहनाच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत मिळू शकतं. आणि जे सर्वात सुरक्षित कर्ज मानलं जातं, म्हणजे सोनं तारण कर्ज, ते तर सोन्याच्या बाजारभावाच्या पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत उपलब्ध होऊ शकतं. हे सगळे निकष संस्था आणि सभासद दोघांच्याही आर्थिक हिताचं रक्षण करतात.
आता आपण शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या विभागाकडे आलो आहोत. संस्थेचा कारभार लोकशाही पद्धतीने चालावा आणि त्यात सभासदांचा सक्रिय सहभाग असावा यासाठी काही कायदेशीर प्रक्रिया आखून दिलेल्या आहेत. त्या काय आहेत? चला पाहूया. सभांसाठी गणपूर्ती म्हणजेच कोरमचा नियम फार महत्त्वाचा आहे. ठरलेल्या वेळेला जर आवश्यक सदस्यसंख्या उपस्थित नसेल तर सभा अर्ध्या तासासाठी तहकूब केली जाते. त्यानंतर जेव्हा सभा पुन्हा भरते तेव्हा मात्र गणपूर्तीची अट राहत नाही आणि जेवढे सदस्य उपस्थित आहेत त्यांच्यासह कामकाज सुरू केलं जातं. हा नियम सभा व्हावी याच उद्देशाने आहे. याशिवाय इतरही काही महत्त्वाच्या कायदेशीर प्रक्रिया आहेत ज्या संस्थेचा कारभार निरोगी आणि पारदर्शक ठेवतात. वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासद थेट प्रश्न विचारू शकतात. निवडणुकांमुळे लोकशाही पद्धतीने संचालक मंडळ निवडलं जातं. वाद निवारण समिती अंतर्गत मतभेद सोडवते. वैधानिक लेखापरीक्षण म्हणजे ऑडिट आर्थिक पारदर्शकता सुनिश्चित करते आणि सहकार शिक्षण निधीतून सहकाराचा विचार आणि प्रसार होतो. या प्रत्येक प्रक्रियेला तिचं स्वतःचं असं महत्त्व आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर या संपूर्ण विश्लेषणाचं सार या एका वाक्यात आहे. आदर्श उपविधी ही सहकारी पतसंस्थेच्या पारदर्शक, शिस्तबद्ध आणि विश्वासार्ह प्रशासनाची गुरुकिल्ली आहे. संचालक, कर्मचारी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सभासदांनी ही उपविधी समजून घेणं आणि तिचं काटेकोरपणे पालन करणं हेच संस्थेच्या दीर्घकालीन यशाचं खरं गमक आहे. आणि जाता जाता एक प्रश्न, आपली संस्था तिच्या राज्यघटनेचे म्हणजेच उपविधींचे किती प्रभावीपणे पालन करते यावर नक्की विचार करा. सहकार क्षेत्रातील अशाच महत्त्वाच्या विषयांवरील सखोल आणि अभ्यासपूर्ण विश्लेषण पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.